माझे नाव ध्रुवी रूपेश भोईर आहे. माझ्या भाषणाचे नाव महात्मा गांधी मानवतेचा मानदंड. महात्मा गांधी यांची एका शब्दात ओळख करून द्यायची झाली तर त्यासाठी समर्पक शब्द आहे महामानव. गांधीजी स्वतःला नेहमी एक सामान्य माणूस मानत असत. त्यांनी आपल्या हातून घडलेल्या चुका प्रामाणिकपणे कबूल केल्या आणि कोणताही कमीपणा न बाळगता त्या सुधारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. कोणत्याही महान गोष्टीचे मोजमाप करण्यासाठी मानदंड वापरला जातो. मानवतेचे मापन करण्यासाठी वापरला जाणारा मानदंड म्हणजे गांधीजी होय. महात्माजींनी कोणतेही काम करताना मानवजातीचा विचार केला. ते वकिलीचा व्यवसाय करण्यासाठी आफ्रिकेत गेले होते, पण तेथील भारतीयांची दयनीय अवस्था पाहून ते त्यांच्या मागे उभे राहिले. तेथील भारतीय जनतेवर जे अमानुष कायदे लादले गेले होते त्यांच्याविरुद्ध ते खंबीरपणे झगडले. भारतात आल्यावर त्यांनी प्रथम संपूर्ण भारताचा प्रवास केला. सामान्य भारतीय हा अर्धनग्न अवस्थेत वावरतो, अर्धपोटी जगतो हे पाहून ते अस्वस्थ झाले. त्यांनी आपल्या पोशाखात, आपल्या आहारात आमूलाग्र बदल केला. भव्य प्रासादतुल्य बंगल्यात राहण्यापेक्षा भंगी कॉलनीत राहणे त्यांनी त्यांनी
हात सोड. हां, आता बोल. असं का? हम्म.
भंगी कॉलनीत राहणे त्यांनी पसंत केले. सर्व लोकांना समाजात समान वागणूक हवी असे आग्रहपूर्वक सांगणारे महात्माजी कचराकुंडी साफ करण्याचे काम करायला स्वतः सदैव पुढे येत असत. मीठ म्हणजे सामान्य माणसाच्या दैनंदिन गरजेचे प्रतीकच. त्या मिठावर बसलेला कर त्यांना अन्यायकारक वाटला, म्हणून या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी दांडी यात्रा काढली. महात्माजींनी कधीही कोणत्याही मान सन्मानाची अपेक्षा केली नाही. ते म्हणून तर भारतात स्वातंत्र्याचा सोहळा साजरा होत असताना ते नौखालीला दुःखितांचे अश्रू पुसायला गेले होते. सर्व धर्मातील व सर्व जाती जमातीतील जनतेने एक दिलाने राहावे यासाठी ते जीवनभर झटले. एका प्रार्थना सभेत त्यांची भीषण हत्या झाली. गांधीजी देहाने हयात नाहीत, पण त्यांच्या अलौकिक कार्याने ते अमर झाले आहेत. अशा या महात्मा गांधीजींना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.